प्रभाग क्रमांक दहा मध्ये काँग्रेसचे ‘जगताप इफेक्ट’? प्रारंभीच प्रचाराला वेग, स्थानिक समीकरणे बदलण्याची चिन्हे! तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मधून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आनंद जगताप यांच्या प्रचार मोहिमेला प्रारंभीपासूनच आघाडी मिळाल्याचे चित्र समोर येत आहे. शहरात सुरू झालेल्या चर्चांनुसार जगताप यांच्या वाढत्या प्रभावाने प्रभागातील राजकीय समीकरणांना नवा कल मिळण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. जगताप यांनी प्रभागातील प्रत्येक वस्ती, गल्ली आणि परिसरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्याची मोहीम राबवली असून नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे. दरम्यान, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज आणि सार्वजनिक दिवे यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी त्यांनी पूर्वीपासून केलेले प्रयत्न मतदारांमध्ये आजही सकारात्मक चर्चेचा विषय ठरत आहेत. जगताप यांच्या टीमकडून संपूर्ण प्रचार मोहीम अत्यंत शिस्तबद्ध आणि सुसंस्कृत पद्धतीने राबवली जात असल्याचे दिसते. घराघरात जाऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेणे, जागच्या जागी त्यांची नोंद घेणे आणि त्यावर उपाययोजनांची माहिती देणे या पद्धतीमुळे त्यांची जनसंपर्क मोहीम आणखी वेगाने पुढे जात आहे. प्रभाग दहा मधील वाढता जनसंपर्क आणि मिळणाऱ्या उत्तेजक प्रतिक्रिया यामुळे या निवडणुकीतील स्पर्धा अधिक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांमध्ये जगताप यांची चर्चा वाढताना दिसत असून त्यांच्या सक्रिय मोहिमेने विरोधकांत काहीशी अस्वस्थता पसरल्याची चर्चा देखील शहरात रंगू लागली आहे. जगताप यांच्या प्रचार मोहिमेचा संपूर्ण प्रवास आचारसंहितेचे काटेकोर पालन करत शांत आणि सकारात्मक धर्तीवर राबवला जात आहे. निवडणूक दिवस जवळ येत असतानाच त्यांच्या मोहिमेला मिळत असलेला वेग प्रभाग दहा मधील राजकीय वातावरण आणखी तापवेल अशी शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे.